असे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांना अशी विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आम्हाला संबोधित करावं.
आजच्या या रोजगार सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माजी मुख्यमंत्री आणि खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, सौ चव्हाण वहिनी, त्याचबरोबर राज्याच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर, नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी कर्डिले, DP Sawant साहेब, मंचावरील सर्व उपस्थित आणि ज्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा त्या समाजासाठी, माझ्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांसाठी मला काहीतरी करायचे तरुणाईसाठी, अशा आमदार आदरणीय श्री जयाताई चव्हाण, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले नागरिक, विद्यार्थी मित्रांनो, बंधू भगिनींनो, खरं तर आज समाजाला ज्याची गरज आहे अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी श्री जयाताईंनी आयोजित केलेला आहे. आणि त्यांनी परवाही विद्यापीठामध्ये त्यांचं व्याख्यान दिलं. खरं तर आम्ही विद्यापीठ, आम्ही महाविद्यालय याच्या माध्यमातून डिग्री घेणारे विद्यार्थी तयार करतो, परंतु आज समाजामध्ये एम्प्लॉयमेंटची जी गरज आहे, जी रोजगाराची गरज आहे, आणि रोजगाराची गरज ही कोणाला जास्त आहे तर माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आहे. मी आदरणीय श्री जयाताईंना विचारलं, ताई, आपण एवढा कम्फर्ट झोन सोडून समाजाची ज्यावेळी सेवा करता त्यावेळी आपल्या भावना काय आहेत? परवा त्यांची माझी भेट झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहिती सांगतो, आदरणीय श्री जयाताईंनी पहिली नोकरी ही 13 हजाराची पहिली नोकरी केलेली आहे आणि ऑफिसमध्ये सांगेल ते काम, कोणाची मुलगी आहे हे त्यांना माहिती नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपण कितीही मोठं असलं, कम्फर्ट झोनमधून कुठलीही नोकरी मिळाली तर मला विद्यार्थ्यांना सांगायचे का पहिली जी नोकरी आपल्याला मिळेल त्याची संधी कधी सोडू नका, आणि त्याची संधी आज तुम्हाला आलेली आहे. आज मराठवाड्यामध्ये इतकी चांगली व्यवस्था आणि जवळजवळ मी माहिती घेतली 128 इंडस्ट्री, त्याचबरोबर अनेक महामंडळ या ठिकाणी आलेली आहेत. आता हे सगळं जर आपल्यासाठी केलं तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय घ्यायचे, याच्यामध्ये एक 50 विद्यार्थी, 100 विद्यार्थी, 100 विद्यार्थ्यांना जरी रोजगार मिळाला तर मी म्हणेल खऱ्या अर्थानं या रोजगार मेळाव्याचं सार्थक झालं, कारण 100 पिढ्या सुधारणार आहेत. पण जे फेल्युअर होतील, ज्यांना रोजगार मिळणार नाही, त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे का मी कमी कुठं पडलोय, मी कशामध्ये कमी पडलोय, मी इंटरव्ह्यू मध्ये कमी पडलोय का, मी सॉफ्ट स्किल मध्ये कमी पडलोय का, आणि आपल्यामधला जो असणारा कमीपणा आहे पुढच्या वर्षी उलट तुम्ही सांगा, विद्यापीठाला सांगा किंवा जयाताईंना सांगा का अशा प्रकारचा मेळावा दर 6 महिन्यांनी एकदा या चारही मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये व्हायला पाहिजे. आणि त्या खऱ्या अर्थानं माझ्या विद्यार्थ्याला कळेल का मी उभा कुठं राहिलेलो आहे, स्टँड कुठं झालेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. तुमच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, तुम्ही खूप हार्ड वर्कर आहात. फक्त आपण बोलण्यामध्ये, आपल्या सॉफ्ट स्किल मध्ये आपण कमी पडतो, आपलं कम्युनिकेशन स्किल कमी पडतं. कारण इथे जे आज इंडस्ट्री आलेल्या आहेत त्या इंडस्ट्री मला म्हणणार आहे का नाही, मला अशा प्रकारचा माणूस पाहिजे, अशा प्रकारचा विद्यार्थी पाहिजे. आणि आपल्याला थोडं आपल्या सवयी बदलायला पाहिजे. एकच थोडासा एक गोष्ट सांगतो थोडक्यामध्ये, 2 मिनिटांमध्ये मी संपवणार आहे. एक फुटबॉलच्या टीम होत्या दोन, फायनलला पोहोचल्या होत्या. तर एका टीमचा गोलकीपर आजारी पडतो, एक टीम चिंतेत पडते, आपल्याला गोलकीपर शोधायचा कसा काय. आणि म्हणून ते रस्त्याने किंवा 2 दिवसामध्ये त्यांच्या एका त्या कॅप्टनला असं लक्षात येतं, रस्त्याने जात असताना एक ट्रक उभा असतो आणि एक कलिंगडाची गाडी भरलेली असते आणि एक वर्ण माणूस एक कलिंगड फेकत असतो आणि खाली एक माणूस तो कलिंगड कुठल्याही अँगलने आलं ते झेलत असतो आणि त्या ढिगाऱ्यामध्ये टाकत असतो. त्या कॅप्टनला वाटलं, अरे हा जर रबरी हा कलिंगड एवढं छान पकडतोय, कसंही आलं तरी हा गोलकीपर म्हणून चांगला आहे आणि हा कसलाही गोल आपला सेव्ह करेल. म्हणून त्याला तो विचारतो, तुला मी लागेल तेवढे पैसे देतो, पण उद्याच्या दिवस तू माझ्या फुटबॉलच्या मॅच मध्ये गोली म्हणून तिथं थांबायचं आणि गोलमध्ये फक्त बॉल येऊन द्यायचे नाही, एवढं काम करायचं, तुला पैसे मी तुला तेवढ्या दिवसाचे देईन तेवढ्या पुरतं. तो म्हटला ठीक आहे. परंतु त्यांनी त्याची सवय बदलली नाही मित्रांनो. टीम दोन्ही टीम ज्या होत्या त्या इक्वल झाल्या, कुणीही गोल मारला नाही. आणि शेवटची 2 मिनिटं होते, टाइम मिळतं, 5 मिनिटं ऍडिशनल मिळतात, जास्त मिळतात. अशा वेळेस एक तो कॅप्टन दुसऱ्या टीमचा चेंडू बाहेर घेत घेत गोलाजवळ गेला, त्याच्याकडे गोल चेंडू तो पास केला, त्यांनी तो चेंडू पकडला आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे जाळ्यात टाकून दिला.
आता जाळा जर चेंडू गेला तरी सवय बदलली नाही, हॅबिट बदलली नाही. मला विद्यार्थ्यांना सांगायचे, आपल्या सवयी बदला, आपला हॅबिट बदला, आपले स्किल बदला आणि इंडस्ट्रीला जे काही लागतंय ते आपण द्यावं. हे जर आपण दिलं तर खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे रोजगार मेळावे ज्यावेळी होतात त्यावेळी 100 नाही, 200 नाही, 300 विद्यार्थी निश्चितपणे सिलेक्ट होतील. माझं अजून एक मला अजून सांगायचं की तिथे इंडस्ट्री आलेली आहे, त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह या ठिकाणी आहेत. मला त्यांना विनंती करायची, आपण जर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून विद्यापीठाशी माझ्याशी आपण बोललात, आपल्याला कुठल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना स्किल द्यायचे त्या प्रकारचं स्किल आम्ही वर्षभर विद्यार्थ्यांना देऊ, त्या प्रकारचे ट्रेनिंग आम्ही विद्यापीठात ऑर्गनाईज करू. आणि माझा एकदा विद्यार्थी असा कॉलेज झाला का तुम्ही 6 महिन्यांनी परत एकदा कधी तो रोजगार मेळावा घ्या, म्हणजे अशी वेळ येईल ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल, अशी कुलगुरू या नात्यानं माझी मनापासून भावना आहे. आदरणीय श्री जयाताई, आपण खूप चांगल्या रीतीने अशा प्रकारचा मेळावा आयोजित केलेला आहात. विद्यापीठ म्हणून किंवा स्किल म्हणून नेहमी अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना आपण ट्रेन केलं पाहिजे आणि माझ्या विद्यार्थ्याला निदान 100 रुपयाची रोजीरोटी कमवण्याचं आपण स्किल देऊया. खऱ्या अर्थानं हा मराठवाड्यामध्ये एक समृद्धी नांदायला सुरुवात होईल असं मला वाटतं. या ठिकाणी मला बोलावलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मान्यवरांचे आभार मानतो. धन्यवाद. जय maharashtra.
धन्यवाद. सध्याचा सगळा काळ हा शल्य देणारा आहे, पण इथं खरं तर तरुणाईला कौशल्य दिलं पाहिजे.